एपिसोडला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची घोषणा. 12, 13 आणि 14 एप्रिल रोजी मुंबई येथे दादर येथील कोहिनूर हॉल येथे प्रॉपर्टी एक्सपो होत आहे, ज्याचं नाव आहे कोकण प्रॉपर्टीज 2024. क्रेडाई सिंधुदुर्ग आयोजित हा प्रॉपर्टी एक्सपो आहे आणि तुम्हाला कोकणामध्ये आपलं हक्काचं घर घ्यायचं असेल तर नक्कीच या प्रॉपर्टी एक्सपोला आपण व्हिजिट करा. मी येतोय, तुम्ही देखील या. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो एक आंबा बाग पाहायला आणि मित्रांनो, जबरदस्त अशी 800 पेटी हापूस आंबा देणारी आजची ही आंब्याची बाग. मित्रांनो, गावापासून म्हणजे गणपतीपुळ्यापासून साधारणपणे 8 किलोमीटरच्या अंतरावर आणि निवेंडी गावमध्ये आजची ही आंब्याची बाग आहे. पूर्णपणे क्लिअर टायटल, सातबाऱ्यावर फक्त एकच नाव असलेली आजची आंब्याची बाग, ज्यामध्ये हापूस आंब्याची मोठाली कलमं मिळणार आहेत आणि ज्यांचं आयुष्य आहे साधारणपणे 20 वर्षाहून जुनं. कलमं म्हणाल तर आपल्या या आंब्याच्या बागेमध्ये जवळपास 275 अर्थात 275 मोठाली हापूस आंब्याची कलमे आहेत आणि उत्पन्न मगाशी बोललो होतो जवळपास 800 ते 900 पेटी आंबा हा तुम्हाला बागेतून नक्की मिळू शकेल. आत्ताच्या घडीला ह्या वर्षी आंब्याची बाग ही करान दिली आहे, पण पुढच्या वर्षी ही जागा परचेस करून, ही बाग परचेस करून हे अखंड उत्पन्न आपण नक्कीच घेऊ शकता आपल्या स्वतःच्या आंब्याच्या बागेमधून. आपल्या या प्रॉपर्टीपासून राहती वाडी वस्ती निवेंडी वाडी मोजून एक अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर आहे. लाईटचं कनेक्शन प्लॉटमध्ये उपलब्ध आहे, अर्थात पंप हाऊस देखील ते बघू शकाल. आणि पाण्यासाठी मोठाली विहीर आहे, साधारणपणे 15 फूट विहिरीची. मित्रांनो, इथे पाहू शकाल की एप्रिल महिना चालू आहे आणि एप्रिल महिन्यात देखील आजच्या घडीला जबरदस्त पाणी ह्या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळे पाण्याची तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. आंब्याच्या बागेव्यतिरिक्त आपल्या या प्रॉपर्टीमध्ये नारळाची झाड असतील, रातांब्याची असतील, काही काजूची झाड असतील, अशा प्रकारचं व्हरायटी ऑफ प्लांटेशन उपलब्ध आहे. पूर्ण प्रॉपर्टीला दगडी कंपाऊंड आहे. आणि मित्रांनो, सदरची आंब्याची बाग तुम्हाला आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर देखील एक गोष्ट महत्त्वाची आहे, ती म्हणजे ही आहे शेत जमीन. सातबाऱ्यावर बागायत असा उल्लेख आहे, त्यामुळे ही जागा परचेस करण्यासाठी आपल्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे. आणि तो जर नसेल तर फक्त वरील नंबरला फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करा आणि आपण लीगली शेतकरी कसे व्हाल याची पूर्ण माहिती तुम्हाला व्हॉट्सअपलाही नक्की मिळून जाईल. आणि जर शेतकरी असाल तर कसली वाट बघताय, लवकरात लवकर या आणि गणपतीपुळ्याजवळची आजची जबरदस्त ऑलमोस्ट 1000 पेटी हापूस आंबा देणारी आंब्याची बाग परचेस करा. मित्रांनो, मगाशी आपण पाण्यासाठी विहीर पाहिलातच आणि त्या विहिरीतून हा पाईप बघू शकाल की या पाईपद्वारे पूर्ण जागेमध्ये सर्व झाडांना पाणी हे फिरवण्यात आलं आहे. जवळची बाजारपेठ म्हणाल तर चाफेगावची बाजारपेठ आपल्या प्रॉपर्टीपासून बरोबर 2.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे, जिथे आपल्याला बेसिक ग्रॉसरीच्या गोष्टी या नक्की भेटून जातील. आणि मोठी बाजारपेठ म्हणाल तर गणपतीपुळे बाजारपेठ आपल्या प्रॉपर्टीपासून बरोबर 8 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आत्ताच्या घडीला नेटवर्क म्हणाल तर जिओ, एअरटेल, BSNL सर्व नेटवर्क या ठिकाणी अवेलेबल आहेत. आणि आता आपण कोकणात आलोच आहोत, गणपतीपुळ्याच्या जवळ आहोत, तर बीचेस तर महत्त्वाचे आहेत. तर काजीरभाटी, नेवरे, आरेवारे, गणपतीपुळे, ढोकमळे, मालगुंड, रीळ अशा प्रकारचे जवळपास 7 ते 8 बीचेस आपल्या प्रॉपर्टीपासून एक ड्राईव्ह 20 ते 25 मिनिटांच्या अंतरावर आहे. आताच्या घडीला पाहायला गेलं तर 100% मातीचा प्लॉट आणि उत्पन्न आणि हापूस आंब्याची बाग तुम्हाला मिळणार आहे आपल्या बजेटमध्ये. मित्रांनो, बस स्टॉपचा विचार केला तर आपल्या प्रॉपर्टीपासून साधारणपणे 2.5 किलोमीटरच्या अंतरावर जिथे मार्केट आहे, छोटी बाजारपेठ आहे, त्याच ठिकाणी बस स्टॉप देखील आहे चाफे या गावचा आणि अर्ध्या तासाच्या अंतरावर रत्नागिरी रेल्वे स्थानक तुम्हाला मिळत आहे. मित्रांनो, आजची हापूस आंब्याची बाग आहे ही जबरदस्त आहे, इथे बघू शकालच. म्हणजे मगाशी मी बोललो होतो की 1000 पेटी ते 900 पेटी आंबा या बागेतून आपण सहज काढू शकाल. पण व्हॅल्युएशन हे CRमध्ये गेलं की अर्थात आपल्यापैकी काही लोक म्हणतात की ह्या किमतीमध्ये मी मुंबईला दादरच्या ठिकाणी एक 1 BHK घेईन 1.25 कोटीला किंवा 2 BHK घेईन 1.75 कोटीला. तर अगदी स्पष्ट बोलायचं, मी तुमच्या जागी असतो तर नक्कीच फ्लॅटपेक्षा या बागेमध्ये इन्व्हेस्ट केले असते, कारण त्या किमतीमध्ये मला एवढी अखंड आंब्याची बाग मिळते ज्याचं उत्पन्न 1000 पेटीच्या आसपास आहे. आणि हे जे उत्पन्न आहे हे मी जेवढी अमाऊंट इन्व्हेस्ट करतोय साधारणपणे 8 ते 10 वर्षामध्ये पूर्ण अमाऊंट माझी रिकवर होते आणि या व्यतिरिक्त माझी आंबा बाग फ्री होते. आता बघायला गेलात तर ही आंब्याची बाग बघू शकाल की म्हणजे केवढी मोठी कलमं आहेत. त्या साईडला काही एक 10-12 पायरीची झाड आहेत आणि ते पायरीचं झाड एवढं मोठं आहे तर साधारणपणे नुसत्या एका आंब्याच्या पायरीच्या झाडामधून एक 30 पेटी आंबा वगैरे आपण सहज काढू शकाल. ओव्हर एक्झॅगरेट करत नाहीये, खरोखर बघाल तर जबरदस्त आंब्याची बाग आहे. आत्ताच्या घडीला ही आंब्याची बाग अजून लोकेशन वाईज देखील उत्तम आहे. त्याचं कारण देखील गणपतीपुळे देवस्थान आपल्या या बागेपासून बरोबर 8 किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे तुम्हाला इन फ्युचर या बागेमध्ये एखादं इको टुरिझम करायचं आहे किंवा होमस्टे करायचं आहे तर त्यासाठी सर्वोत्तम अशा प्रकारची आजची ही हापूस आंब्याची बाग. समोर बघू शकाल की जबरदस्त अशा प्रकारचा व्ह्यू आहे, म्हणजे स्टेप वाईज सगळी आंब्याची बाग आहे, पूर्ण 100% मातीचा प्लॉट आहे आणि इथून तुम्हाला पावसाळ्यामध्ये जो व्ह्यू मिळणार आहे तो बेफाट असणार आहे. आत्ताच्या घडीला या आंब्याच्या बागेचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 20 लाख रुपये एकरी ह्या हिशोबाने साधारणपणे 6.75 एकरचा प्लॉट आहे आणि याचं व्हॅल्युएशन होतं आहे 1,37,50,000, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो ही हापूस आंब्याची बाग आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा किंवा स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्यावर कॉल करून आपली साईट व्हिजिट ही आपण शेड्यूल करू शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात, आजची बाग तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.